तर शाळांमध्ये हिंदी सक्तीला कडाडून विरोध केलेला आहे Raj Thackeray यांनी. शाळांमध्ये हिंदी कशी शिकवली जाते तेच पाहतो असा धमकीवजा इशाराच एक प्रकारे Raj Thackeray यांनी दिलाय. आज ज्या पद्धतीनं निर्णय राज्य सरकारकडून आला त्यानंतर तातडीनं पत्रकार परिषद घेऊन Raj Thackeray यांनी शाळांमध्ये हिंदी सक्तीची कशी केली जाते, कशी ही भाषा शिकवली जाते तेच पाहतो असं म्हटलेलं आहे. पुन्हा एकदा आज आता शाळातल्या मुख्याध्यापकांना पत्र Raj ठाकरेंकडून पाठवले जाणार आहे आणि या शाळांमध्ये हिंदी शिकवली जाऊ नये यासाठी म्हणून या मुख्याध्यापकांकडे एक प्रकारे विनंती सुद्धा केली जाणार आहे. यापूर्वी सुद्धा अनेक पत्र राज्य सरकारला मनसेकडून पाठवण्यात आलेली आहेत. राज्यामध्ये हिंदी भाषा जर सक्तीची केली तर मराठी संपवण्याचा हा डाव आहे असाही आरोप यावेळेला Raj Thackeray यांनी केला आहे. तर I S लॉबीसाठी म्हणून अशा पद्धतीनं राज्यामध्ये हिंदी सक्तीची केली जाते का, मग असंच गुजरातमध्ये निर्णय का घेण्यात आला नाही असंही यावेळेला Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. तातडीनं हिंदी भाषा राज्यात शिकवली जाऊ नये यासाठीचा अध्यादेश काढा असंही यावेळेला Raj Thackeray यांनी म्हटले. हिंदी भाषेला सक्तीनं विरोध केला जातोय.